पुराचं पाणी शिरलेल्या सखल भागाची इंडियन आर्मीकडून पाहणी. सांगलीमध्ये कृष्णा नदीने इशारा पातळी गाठली आहे. 40 फूट इशारा पातळी आहे आणि त्यामुळे आता कृष्णा नदीचं पाणी शहरातील पूरपट्ट्यातील सखल भागात शिरलं आहे. तर खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून इंडियन आर्मीला बोलावण्यात आलेलं आहे. या पथकाकडून आता पूरपट्ट्यातल्या भागाची बोटीद्वारे पाहणी करण्यात येत आहे. सैन्य दलाच्या पथकासोबत महापालिका आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील सहभागी झाले होते. सांगलीच्या पूरपरिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी सैन्य दलाचे 90 जवान, 10 अधिकारी आपल्या ताफ्यांसह सज्ज झाले आहेत. कृष्णा नदीची झपाट्याने वाढणारी पाण्याची पातळी आता संथ गतीनं वाढत आहे. तासाला फुटाने वाढणारी पातळी आता इंचाने वाढत असून गेल्या 12 तासात कृष्णेच्या पाणी पातळीत केवळ 8 इंचाने वाढ झाली आहे. त्यामुळे पाण्याची पातळी 40 फूट एवढी झाली आहे. 40 ही इशारा पातळी आहे. तर कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात पावसाचा काहीसा जोर ओसरल्यामुळे पातळीत होणारी वाढ मंदावली आहे. मात्र इशारा पातळीजवळ कृष्णा नदी पोचल्याने SANGLI शहरातील पूरपट्ट्यातल्या सखल भागातील दत्तनगर, काकानगर, आरवाडे पार्क, सूर्यवंशी प्लॉट, ईदगाह मैदान परिसरात पुराचं पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे 359 कुटुंबातील 1459 व्यक्तींचं तसंच 150 जनावरांचं आतापर्यंत स्थलांतर झालं आहे. तर दुसऱ्या बाजूला कृष्णा काठावरील पूरबाधित क्षेत्रातील जवळपास 2500 नागरिकांचं देखील स्थलांतर झालं आहे. भिलवडी, ब्राह्मणाळ या ठिकाणी नागरिकांचे प्रामुख्याने स्थलांतर झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.